श्री स्वामी समर्थ महाराज की जय. परमपूज्य मोरे दादा की जय. अध्याय नऊ. श्री गणेशाय नमः. गुरु स्वामी कीर्तना नित्य होती. ब्राह्मण भोजन स्वामी नामाचा जप ध्यान अखंडित चालिती. दिंग तरी गाजले खाती कामना धरून चित्ती बहु लोक दर्शन येती अक्कलकोट नगरात. ब्राह्मण क्षत्रिय वैश्य एक शूद्र आणि नामिक पारसी युवक भाविक दर्शन येती धावून. यात्रेची गर्दी भारी सदा आनंदमय नगरी. साधू संत ब्रह्मचारी फकीर फकीर संन्यासी येती. किती वर्णमेन महिमा जिथे अवतरले पर परब्रह्मा ते नगरी वैकुंठ प्रत्यक्ष भासू लागले. असो ऐशा नगरात शंकर प्रवेश आनंदमय झाला. चित्त समाधान वाटले. जे जे होते स्वामी सेवा त्यांना सुंदराबाई मुख्य स्वामी सेवा सकळ ती तिच्या हाती होती. व्याधी दूर करावी म्हणून विनंती करायला स्वामीचरणी. तरी आपण लागुनी द्रव्य काही बाईसी लाभून पूर्ण आनंदले तिचे मन. म्हणे मी इतकून इतके करीन. दोन सहस्र रुपये घातले की ती म्हणाली बाईसी इतकू इतके कार्य काय जरी करायसी तरी दहा वस्त्रे देईन. सत्यवचन हे बाई विस्मित झाले अंतरी. ती म्हणे हे सत्य जरी तरी उदय घेऊन करी संकल्प आपण सोडवावा. विस्मरण झाले अंतरी. ती म्हणते हे सत्य जरी सोडवा. शंकरराव ऐसे करीती बाई आनंदली चित्ती. म्हणे मी प्रार्थुनिया स्वामी प्रती कार्य आपुले करीन. बाई स्वामीसी बोलले वचन हे गृहस्थ थोर कुलीन परी पूर्वकर्म या लागून ब्रह्म पडितो तरी आता पूर्ण करुनी मुक्त करावे व्यापे जाणूनी. ऐसे ऐकता वरदानी समर्थ तेथून उठले. स्मशानभूमीत आले ते राजा त्वरित. एका नूतन खाचिती निजली छाटे आटून सेवेकरी शंकररावासी म्हणाले लीला करून यायसी चुकली तुमच्या मरणासी निश्चय मानसी धरावी. शंकरराव त्या दिवशी खानादिती फकीरासी आणि शंकररावासी एक कफिनी चढविले. मग काही दिवस लोट स्वामी राजा आज्ञापित बारीक वाटून निमपत्र दहा मिरे त्यात घालावे ते घ्यावे हो औषध तेने होईल ब्रह्मसंबंध. ज्याला स्वामी राजवैद्य व्यापी फळे आणायचे व्याकृतीस आराम पडला. राव गेले स्व स्वर्णरागाला काही मास लोटता तयाला मासून सोडली. मग पुन्हा आनंदेसी दर्शन आले अक्कलकोटसी घेऊन स्वामी दर्शनाचे आनंद झाले. म्हणून ती व्यर्थी गेली. नंतर रुपये देव दहा सत्र ऐसा केला निर्धार त्याचे काय करावे. महाराज पिते गावाबाहेर आहे मारुती तेथे सुनिगच्ची निश्चित मठ तुम्ही बांधावा. ऐसे ऐकता स्थानी राहणार नाही कोणी ऐसी विनंती स्वामीचरणी कारभारीने केली. सर्व मुते तेथे मठ बांधिले. चुनिगची कीर्ती शंकररावाची आज मराठा राहिली. इति श्री स्वामी चरित्र सारामृत नाना प्रकार कथा समाप्त. सदा भक्त नवमध्याय गौडा. श्री वस्तू शुभ वस्तू शुभ वस्तू. श्री स्वामी समर्थ महाराज की जय.